काय म्हणतास मित्रांनो, welcome to Malvani swag. त्या बाजूक गेलेलो आहे, पण तिकडे काय नाही. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज पिंपरी चिंचवडचा कॉल आहे, त्यासाठी पुण्यात चाललंय. बघूया, बेलापूर हायवे घेऊन उभो आहे, त्याची गाडी मिळता, किती वाजता मिळता आणि कसं प्रवास होता, चला बघूया. गाडयेत बसलोय, प्रवास चालू झालो. सकाळी सात वाजल्यापासून साडेसात पर्यंत गाडीची वाट बघित होते, बस थांबत होते, पण काय पिंपरी चिंचवडला सोडणारे माका काय बस नाही भेटली. मग एक झालो तयार हा, जो माका सोडीत पिंपरी चिंचवडला डायरेक्ट, कारण पुण्याक जाताना पुन्हा एका बाजूक रावता आणि पिंपरी चिंचवड रावेत वरना लेफ्ट मारूचो लागता, त्यामुळं या प्रॉब्लेम. डायरेक्ट पुण्याक जाणारी गाडी तर भरपूर असतात, पण इकडे पिंपरी चिंचवडला जाताना थोडंसं प्रॉब्लेम होता त्याच्यासाठी.
भूक लागली आहे, मिसळपाव मागवले, पेट पूजा करते. चला. साईटवर पोचलोय मित्रांनो. आता काम चालू आहे माझं. सगळं काम बिम संपल्यानंतर भेटाया. बघूया किती वेळा तगत काम होता आणि निघाक परत कधी भेटता. संध्याकाळ होता की लगेच होता. चला मित्रांनो, जेवसाठी बाहेर इलय, काम तर अजून काय झालं नाही हा. चाललंय, बघूया काय काय मिळता का जेवण बिवण काय मिळालं तर मिळालं. कारण हे आजूबाजू बघलंय तर जास्त काय हॉटेल्स नाही आहेत. हे सगळं रेसिडेन्शियल एरिया पूर्ण आहे हो. बघूया काय काय मिळाला तर ठीक आहे, नाहीतर काय पाय तरी वाट चलतच राहायची. हा, काही दिसत नाही. मेन रोडला इलय पण अं, काय आहे दिसत नाही हो. बघा बघा काय सगळा वसाडा, काय माहिती काही मिळत नाही मिळत. चाललंय तर आहे.
चला माझ्याबरोबर तुम्ही पण बघा. पुन्हा म्हटलं तर आतमध्ये आहे अजून, इथून आतमध्ये आहे. तुम्ही तिकडून जो टर्न मारलाय ना मी, मंदिर हा मित्रांनो कसला तरी, कसला माहिती नाही. बघूया, काम लवकर झाला तर आम्ही जाऊ तो विचार करतोय. गेलंय तर जाईन. अकडे बघित होते पण नाही काय अकडे हा, तर विचारते कोणाक तरी. मंदिरात कलर बिलर काय भारी आहे बघा, मस्त वाटतं मंदिर. काम पण सॉलिड आहे, एकदम साऊथ इंडियन स्टाईल मध्ये आहे. चलो ना बघूया, थोड्या वेळाने जाऊक मिळाला तर जाईन मी. त्या बाजूक गेलेलो आहे पण तिकडे काय नाही. रेस्टो बार लंच होम, दुसरा काय दिसत पण नाही. आहेत जाऊन काहीतरी खाऊ काय बघते, चला काय माहित आता. रेस्टो बार हा येऊन बसलोय, बाकी खयच काय नाही. म्हणजे खयच म्हणजे खयच नाही काय. बघलं इकडे तिकडे तिला पुढे सगळे ती याची दुकानं म्हणजे गॅरेज वगैरे आहेत सगळा. मग आता हे घेतलंय, बिर्याणी मागवले, बघूया कधी येतं. काम पण अजून पेंडिंग आहे, पूर्ण झालेला नाही हा. जाऊन करूचा वेळ लागलो बरोबर. चलो वेळ बहुतेक संध्याकाळी होईल माका वाटतं, एवढं लगेच होऊचा नाही. बघूया काय होता. बिर्याणी इली हा, भूक पण लागली हा. रायता आणि हा ग्रेव्ही आणि बिर्याणी खाऊन घेते. खाऊन झाला की परत जाऊचा तिकडे, काम हा बऱ्याच अजून बाकी. चालेल, मस्त चव चांगली हा, रायता पण चांगला, ग्रेव्ही भारी, ग्रेव्ही एक नंबर. चला पेट पूजा करते. जेवण झाला मित्रांनो, तर आता परत काम, तर जोरात काम करू झाला का आता रात्री नाही तर कधी जाऊ होय माहिती नाही, वेळ जायचं. जेवण मस्त होता, चांगला होता.
ऊन आहे भरपूर, पाऊस गेलो हा, पण ऊन आहे. चला आतमध्ये जाते आता, माहिती नाही कधी बाहेर पडाक मिळत आता. काम झाला, निघाले, वाजले चारच. आता थंयसून चिंचवड स्टेशन वाटतं काहीतरी, थंय जाणार, थंयसून मुंबईत जाणारी काहीतरी गाडी बिडी मिळतील तर बघणार. थंयसून ओला उबर मारणार आणि पहिला तर स्टेशन गाठणार आणि स्टेशनवर ना मुंबई. चिंचवड स्टेशनला येतोय, पण त्या स्टेशन हा ना वरती हा, काही नाही हा, हे बघा वरती हा. आणि मला गाडी बाहेरसून मिळणार, वरती काय स्टेशनला जायच नाही मी, तिथून परत बाहेर जाऊ काय रिक्षावाला मला तरी सांगता आतमध्ये आहे स्टेशन. आता वरती हा किंवा त्या बाजूला तर आतमध्ये जावचं लागत, परत तिकीट बिकीट काढूचे लागत. त्याच्यापेक्षा आपला दाखवलं चिंचवड स्टेशनचा परिसर हा, परत चलत जाते बाहेर. बेलापूर उतरलंय, पाच वाजता गाडी निघाली, सात वाजले येऊ दोन तासात बेलापूर गाठला. थंय गाडी भरपूर वेळ थांबली, म्हणजे सीट भरून होत नाही होते. हे आले. चला पुण्याची जर्नी संपलेली आहे, भेटूया नवीन व्हिडिओ. Bye bye.